मी वाट बघतच होते होते की कधी मला टीव्हीमध्ये काम करायला मिळतंय. कारण की भले मध्यंतरी फिल्म किंवा अ, वेब सीरीज किंवा निर्माती म्हणून एक वेगळी भूमिका असं सगळं करून झालं होतं. मला असं वाटलं की खूप चॅलेंजिंग आहे आणि एका कलाकाराला जेव्हा वेगळं वेगळं काहीतरी करायला मिळतं ना, तेव्हा तुमची खरंच इथे ताकद लागते.
मी म्हटलं तसं की I am that fortunate की पहिला पहिला कॉल मला केला गेला, त्यामुळे I was waiting for the shoot to start.
Star Pravah वाहिनी दरवेळेला प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी नवीन नवीन मालिका घेऊन येतच असते. फक्त त्या मालिकेमधून करमणूक नाही, तर त्या मालिकेमधून खूप साऱ्या गोष्टी आपल्या प्रेक्षकांना देतच असते. आणि अशाच सगळ्या वर्दळीमध्ये एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते. मालिकेचं नाव आहे नशीबवान. आणि मालिकेचा जेव्हा पहिला प्रोमो ड्रॉप झालेला, त्या प्रोमोमध्ये अ, Ajay Purkar सरांचा आवाज आणि त्या आवाजामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने अ, झोपाळा जोजो रे जोजो ज्या पद्धतीने ते गात होते, त्याच्यानंतर अ, एक अ, हस्क जो आला, त्या हस्क नंतर ना अजून एक चर्चा आली की या मालिकेमध्ये अजून कोण असणार आहे. आणि ह्याच्या आधी बाप्पा जेव्हा आपल्या स्टार प्रवाह वाहिनीच्या घरी आलेले, तेव्हा एक अ, गोड अभिनेत्री आपल्या भेटीला आली, सोनाली ताई. मी सोनालीताईला विचारलं सुद्धा की सोनालीताई, तू स्टार प्रवाहाच्या इव्हेंटला आहे म्हणजे काहीतरी नेमकं असणार आहे. आणि अजय सर, तुमचा तो आवाजातला हस आणि ती तुमची नजर, ती आत्ता आम्हाला कळते की बाबा या मालिकेमधून तुमच्या भेटीला आला आहात. मी ताई तुला विचारायला सुरुवात करेन की तू सुद्धा खूप वर्षानंतर मालिकेमध्ये पदार्पण करतेस. तुझं एक मित्रांनो की ही नवीन इनिंग आहे, तुमच्या दोघांची नवीन इनिंग सुरू होते. काय सांगाल, किती एक्साइटमेंट आणि किती भारी वाटतं?
अरे खूप भारी वाटतंय, कारण की भारी माणसं आहेत माझ्याबरोबर बाबा.
भारी आवाजाची, भारदस्त आवाजाची.
<laughs> भारी आवाजाची, भारदस्त आवाजाची माणसं आहेत माझ्याबरोबर. आणि अ, त्यामुळे जसं मी मगाशी म्हटलं की एक अ, छान टीम आहे, सगळ्याच पद्धतीने सगळेच दिग्गज आहेत, सगळेच जुळून आलेलं आहे चांगलं. त्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्त मला आणखीन काय मिळणार होतं. म्हणजे मी वाट बघतच होते होते की कधी मला टीव्हीमध्ये काम करायला मिळतंय. कारण की भले मध्यंतरी फिल्म किंवा अ, वेब सीरीज किंवा निर्माती म्हणून एक वेगळी भूमिका असं सगळं करून झालं होतं. पण मनात एक रुखरुख होतीच की जिथनं माझी सुरुवात झाली त्या मालिका विश्वात परत मला जायचंय आणि त्यासाठी काहीतरी छान वेगळं करायचं होतं.
बरोबर.
आणि निगेटिव्ह भूमिका ही आयुष्यात कधीच केली नव्हती, एका फिल्मसाठी फक्त केली होती, पण डेली सोपसाठी कायम नायिकेमध्येच आलेले होते. त्यामुळे अ, मला असं वाटलं की खूप चॅलेंजिंग आहे आणि एका कलाकाराला जेव्हा वेगळं वेगळं काहीतरी करायला मिळतं ना, तेव्हा तुमची खरंच इथे ताकद लागते. तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतात आणि त्याच्यामधनं मग जेव्हा एक सॅटिस्फॅक्शन मिळतं ना, थोडीशी मध्ये अ, काय म्हणतात ना, सुरुवातीला तुमची धडपड होते ते कॅरेक्टर मिळण्यासाठी किंवा त्या पद-, कशा पद्धतीने करायचंय त्यासाठी.
बरोबर. टीम सोबत.
येस. पण अ, मी जसं म्हटलं की अ, जेव्हा माझे सीन ह्यांच्याबरोबर राहायला व्हायला लागले, सुरुवातीला मी काही सीन्स एकटीने करत होते, पण जेव्हा मी यांच्याबरोबर सीन करायला लागले, ह्यांना पण माहिती नाही, तेव्हा ना त्यांना बघून बघून मलाही असं वाटायला लागलं की ओके, हा नागेश्वर आहे, आता हिची ह्याची बहीण उर्वशी कशी असली पाहिजे, मग ती याच धाटणीची, याच टोनमध्ये जाणारी, या कारण ती त्याला फॉलो करते, ती त्याची बहीण आहे, ते दोघंही एकत्र मिळून प्लॅनिंग करतायत, जे काही आहे ते अ, काय म्हणतात ना, क्रूर अ, गोष्टी करतायत. सो ते त्यांच्यामधलं ते रॅपो तेवढा छान वाटला पाहिजे. So I think I should follow his path आणि टेक that support आणि त्यामुळे मला ते कुठेतरी छान वाटायला लागलं, एक सूर मिळायला लागला. So thank you Ajayji. So I think मी आता खूप ते एन्जॉय करते की म, अ, की आता आता पण ऑफकोर्स प्रेक्षकांवरती पण अवलंबून आहे की त्यांना ती उर्वशी कशी वाटतेय. नागेश्वर तर आहेतच आपला आवाज घेऊन, अ, पण उर्वशीला टिपिकल काय म्हणतात ना, एक माज माजोरडी आणि अशा सगळ्या जे काही विधानं असतात एका निगेटिव्ह व्यक्तिरेखेसाठी, त्या सगळ्या तिच्या बाबतीत आहेत आणि त्या आता माझ्या कम्प्लिटली ऑपोजिट आहेत.
Yes, yes.
त्यामुळे मला किती थ्री सिक्स्टी डिग्री टर्न करून ते परफॉर्म करायचं आहे. So I am very happy आणि फॉर्च्युनेट की प्रवाहासारख्या चॅनलबरोबर ते जोडलं गेलं आहे माझं नातं पुन्हा एकदा दहा वर्षांनी. मग आधी दहा वर्षापूर्वी नायिका म्हणून होतं आणि आता खलनायिका म्हणून. सो I am
मी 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 जर अ, चुकत असेल तर मला करेक्ट कर. बे दुने चार, अ, बे दुने दहा, येस येस
बेदुणे दहा नावाची न- मालिका, करेक्ट. सो त्यामध्ये नायिकेच्या रूपात मी आलेले होते आणि त्यानंतर आता <laughs> डायरेक्ट खलनायिका. So I am really excited आणि अ, मला खरंच खूप आशा आहे की माझ्याकडनं छान काम होईल आणि ते लोकांच्या पसंतीस पडेल.
नक्कीच नक्कीच. मी अजय सर तुमचा पहिला प्रोमो बघितला ना, त्या प्रोमोमध्ये आम्हाला वाटलं की अरे अजय सर आहेत म्हणजे कुठेतरी माइल्ड असेल, कारण का त्या गेटअपमधून असं वाटत होतं की असं असेल आणि नंतर लगेच चेंज होतं, कोणतरी ऐका तुमच्या कानात सांगायला येतं आणि चला चहा घेऊया, आणि नंतर जो तुमचा कॅमेरा अँगल दाखवला म्हणजे चेहरा आणि ते डोळे वगैरे, सर लिटरली फाटून हातात येत्या. कारण का अजय सरांना आम्ही ह्याच्या आधी कधीच बघितलं नव्हतं. त्या चित्रपटाच्या निमित्ताने आपण भेटायचो तेव्हा अं, आम्हाला आम्हाला माहित होतं सुनाते की अं, अजय सरांचं अं, प्रत्येक मीडियासोबत त्यांचं जेवलात का रे, काय करताय, कसं आहेत वगैरे. पण आत्ता ना सर थोडी धकधक वाटते की बाबा तो हस तो आता आम्हाला रोज ऐकायला मिळणार आहे. काय सांगाल, किती एक्साइटमेंट आहे?
नाही, अ, मगाशी म्हटलं तसं की नागेश्वर घोरपडे हे पात्र अ, इतकं कलरफुल पात्र याच्या आधी रंगवलं नव्हतं आणि अ, मी म्हटलं तसं की I am that fortunate की पहिला पहिला कॉल मला केला गेला, त्यामुळे I was waiting for the shoot to start. मी जवळजवळ दोन महिने दुसरं काही काम घेतलंच नाही, कारण नवीन कमिटमेंट देऊ देत नव्हतो मी. दरम्यानच्या काळात ज्या काही टेक्निकल फॉर्मॅलिटीज मालिकांच्या बाबतीत घडतात त्या घडत होत्या आणि एका फायनल दिवशी ते अ, चित्रीकरण सुरू झालं. पण तोपर्यंत मी मुद्दामून काही घेतलं नाही, काही कमिटमेंट घेतली नाही, कारण की मला ह्या पात्राचा अ, जो काही एक आवाका आहे तो कळला होता. मला जी गोष्ट सांगितली गेली होती ती मला खूप आवडली होती आणि मी म्हटलं की अरे हे खूप छान आहे. आणि मगाशी स्टेजवरनं पण तू ऐकलं असशील तर ह्याच्यात मेल हे आहे अँटॅगॉनिस्ट, तर ते एक वेगळेपण ह्या मालिकेचं मला पहिल्याच क्षणात जाणवलं होतं आणि मी म्हटलं की नाही, ही चांगलं हे चांगलं प्रोजेक्ट आहे. आणि तू जर ओव्हरऑलच बघशील ना तर खूप इंटरेस्टिंग कास्टिंग आहे. म्हणजे आदिनाथ नो वन एक्सपेक्टेड, त्यामुळे आदिनाथ हे सरप्राईज पॅकेज आहे. मगाशी अभिजित नाही का म्हणाला की मला सुद्धा माहिती नव्हतं ॲज अ रायटर की तो करणार. नेहा बरोबर you know तू मागच्याही फिल्मचा इंटरव्ह्यू केला होतास की मुक्ताई म्हणून ती जसं आहे त्याच्या
माझं असं की ना तुम्ही तिघही नशिबाने एकाच सिनेमामधून परत एका मालिकेमध्ये आलात असं झालंय.
मी होतो, आदिनाथ पण होता आणि नेहा पण होतो.
पण होते.
तर त्यातनं नेहाला ही अपॉर्च्युनिटी जेव्हा तिने मला फोन करून सांगितलं, अरे दादा असं असं, म्हणलं very good, go ahead, you are very fortunate की इतक्या मोठ्या चॅनलचा इतका मोठा शो तुला मिळतो आहे अँड do your best. आणि आत्ता साक्षात सोनाली खरे की हा म्हणजे तो ती गॅप पण मी मी म्हणलं ना हे खूप म्हणजे मी असं पोस्टर बघताना म्हणलं हे खूप इंटरेस्टिंग कास्टिंग झालेलं आहे. आपोआप झालं असेल ते कदाचित, पण झालंय खरं की सोनाली कमिंग बॅक, मी कमिंग बॅक आणि असं पात्र साकारणं, नेहा फ्रेश फेस आणि no one will expect Adinath.
बरोबर. Yes.
तर हे चार पात्र मला असं वाटलं की खटकन अशी कास्टिंग झालंय ना की अरे हा हा मागच्या ह्याच्यात होता किंवा you know असं होतं कधी कधी. पण हे एक फ्रेशनेस जो या शोला आलेला आहे तो मला असं वाटतं जास्त लोकांना आवडेल. आणि मी पुन्हा एकदा तेच म्हणतो की अल्फ्रेड हिचकॉक स्टाईल, काय घडलंय ते तुम्हाला आधीच कळणार आहे, पहिला पाहायला लागलात मालिका की. त्यामुळे आता सिट बॅक अँड एन्जॉय असे मालिका आहे.
कुठलंही, काय म्हणतात ना, छुपवा छुपवी आणि असे फसवा फसवी नाही, जे आहे ते समोर आहे.
नाही खरंच, कारण का ना खूप प्रोमोमध्ये असं होतं की अरे बाबा कोण असणार आहे, काय असणार आहे, पण इकडे उघडपणे झालं की बाबा आम्ही दोघं आहोत जे आम्ही वाट लावणार आहोत, कोणाची कशी ते तुम्ही मालिकेमध्ये बघा. मी तुर्तास इथे थांबतो. सेटवर आपण भेटू ना तेव्हा खूप साऱ्या गप्पा मारू, तेव्हा तुमची सुद्धा प्रॉपर खूप सारे किस्से आम्हाला कळतील. तोपर्यंत खरंच खूप धन्यवाद. एक नवीन फ्रेश जोडी आमच्यासाठी तुम्ही घेऊन आलात, आमच्या समोर तुम्ही साकारता त्याबद्दल, आणि तुमच्या दोघांसोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, खूप धन्यवाद.
Thank you, thank you very much.